Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळ्यात रोहिदास पाटील स्मृती जनसेवा पुरस्काराचे उद्घाटन, प्रकाश आमटे यांना पद्मश्री. धुळे येथे आज माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या पहिल्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नवीन नागरी सन्मानाचा शुभारंभ धुळे शहरात झाला. शहरातील एका सार्वजनिक समारंभात रोहिदास पाटील जनसेवा पुरस्काराचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले, जिथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते आणि पद्मश्री विजेते डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांना उद्घाटन पुरस्कार प्रदान केला. आयोजकांनी हा पुरस्कार दिवंगत नेत्याच्या सार्वजनिक कल्याणासाठीच्या आयुष्यभराच्या वचनबद्धतेला आदरांजली म्हणून आणि तरुणांना समाजसेवेसाठी समर्पित करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून वर्णन केले. या पुरस्कार सोहळ्याने उत्कृष्ट सार्वजनिक सेवेची वार्षिक ओळख होण्याची अपेक्षा असलेल्या गोष्टीची सुरुवात झाली. आयोजकांच्या मते या उपक्रमाचे उद्दिष्ट केवळ आदर्श व्यक्तींचा सन्मान करणे नाही, तर पुढच्या पिढीला राजकारणा इतकेच सामाजिक कार्य महत्वाचे आहे हे पाहण्यास प्रेरित करणे आहे. रोहिदास पाटील यांच्या पहिल्या पुण्यतिथीनिमित्त पुरस्काराचे प्रकाशन धुळे येथे त्यांच्या वारसाचे स्मरण करण्याचा एक योग्य मार्ग म्हणून पाहिले गेले, जिथे त्यांनी अनेक वेळा आमदार म्हणून काम केले आणि महाराष्ट्रात महत्वाचे मंत्रीपद भूषवले. दाजीसाहेब म्हणून स्थानिक पातळीवर ओळखले जाणारे पाटील यांना या कार्यक्रमात प्रशासन आणि सामान्य नागरिकांच्या कल्याणाची खरी काळजी घेणारे नेते म्हणून स्मरण करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुनील गोयकर, धुळे. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.